हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आहे दसरा आणि तुम्हाला दसऱ्याच्या माझ्याकडून आणि विहानकडून आणि विहानच्या बाबाकडून आपल्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर आज सकाळी आम्ही सकाळी लवकरच उठलो, त्याचं कारण की विहानच्या बाबांना होतं ऑफिस आणि मग ऑफिस असल्या कारणानं मग सगळं पूजा वगैरे टिफिन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लवकर करायला लागल्या. तर ते सकाळी थोडीशी गडबड उडाली, कारण की चार वाजता उठले आणि ठरवलं होतं की पुरणपोळीचा पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आणि तर त्याच्यासाठी हरभऱ्याच्या डाळीचा कुकर लावायचा होता. पण म्हणजे डाळ शिजायला घालायची होती. काही जण कुकरमध्ये घालतात, काही जण पातेल्यात घालतात. तर मला कुकर लावायचा होता, पण मी विचार केला की चारला जर कुकर लावला तर विहान लगेच उठून बसेल आणि विहान उठला तर मग सगळा स्वयंपाक पण राहील आणि पूजेचं वगैरे तयारी करायची ती पण राहील. त्याच्यामुळे मग मी विचार केला की सकाळी सकाळी पुरणपोळी नको, आपण पुरी भाजी आणि श्रीखंड बनवूया. श्रीखंड तर ऑलरेडी आदल्या दिवशी विहानच्या बाबांनी घरी आणून ठेवलेला आणि मग मी तयारी करायला सुरुवात केली. तर त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत ब्लॉगमध्ये शेअर करेलच, तर ते ब्लॉग आपला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सकाळी सकाळी पटकन पूजा आवरल्यावरती दिवसभर खूप प्रसन्न वाटतं आणि लवकर कामं झाल्यानंतर बाकीचा वेळ आपल्याला स्वतःसाठी पण मिळतो. मुलं असल्यानंतर म्हणजे असा रिकामा वेळ मिळतच नाही, त्यांच्या मागेच पूर्ण दिवस जातो. किती सकाळी कामं आवरली तरी दिवसभर कामं ही पडतातच. चला तर मग पूजा कशी केली काय ते शेवटपर्यंत नक्की बघा. तर सण म्हटलं की सगळ्यांचीच सकाळी अशी गडबड सुरू असते आणि हा जो आजचा आपला दसऱ्याचा व्लॉग आहे तर तो तुम्हाला दसऱ्याच्या दिवशीच नाही तर दसरा होऊन गेल्यानंतर मी अपलोड करेल, कारण की थोडंफार एडिटिंग वगैरे आणि दसऱ्याच्या दिवशी कशी बाकीची पण गडबड असते कामांची, तर मला मग ते एडिटिंगला वगैरे आज वेळ मिळणार नाही. त्याच्यामुळे हा व्लॉग कदाचित तुम्हाला उद्या परवा भेटेल दसरा झाल्यानंतर. तर दसरा होता म्हणून मग आदल्या दिवशीच आमची सगळी तयारी सुरू होती दसऱ्यासाठीची. आणि जे दसऱ्यासाठी लागणार होते फुलं वगैरे, पूजेसाठी जे साहित्य वगैरे लागणार होतं किंवा घरामध्ये ज्या काही गोष्टी लागणार होत्या त्याची लिस्ट मी आदल्या दिवशीच विहानच्या बाबांना व्हॉट्सअपला शेअर केली होती आणि त्यांना सांगितलं होतं की जर सपोज तुम्हाला वेळ मिळाला आणि पॉसिबल असेल तर येताना ह्या सगळ्या गोष्टी घेऊन या. तर त्यांनी मग संध्याकाळी मी सांगितल्याप्रमाणे आणि त्यांना अजून काही गोष्टी ॲड करायच्यात तर ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या गोष्टी ते येताना घेऊन आले. मग त्याच्यानंतर मग आम्ही दांड्या वगैरे खेळायला गेलो आणि तिकडून आल्यानंतर थोडीफार दुसऱ्या दिवशीची तयारी केली आणि आम्ही येईपर्यंत विहानच्या बाबांनीही बरीचशी तयारी करून ठेवली होती. तर या ठिकाणी सकाळी मग लवकरच उठायचं होतं, कारण की दसऱ्याच्या दिवशी दरवर्षी विहानच्या बाबांना असते सुट्टी, पण ह्या वर्षी काही त्यांना सुट्टी नव्हती ऑफिसला, त्याच्यामुळे लवकर उठायचं होतं. म्हणून मग मी रात्रीचं तर रात्रभर झोपलेच नाही आणि नंतर सकाळी मग चार वाजताच उठले. चार वाजता उठल्यानंतर मग तुम्हाला सांगितलंच पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता, पण कुकरच्या शिट्ट्यांच्या आवाजाने विहानला डिस्टर्ब झाला असता आणि तो जर उठला असता तर सगळंच राहून गेलं असतं. त्याच्यामुळे मग मी कुकर वगैरे काही लावला नाही. चपाती पुरी म्हणजे विहानच्या बाबांना टिफिनमध्ये पुऱ्या न्यायच्या नव्हत्या, म्हणून मग त्यांच्यासाठी चपाती बनवली टिफिनला न्यायला आणि वाटाणा मटकी बटाट्याची वगैरे भाजी बनवली आणि श्रीखंड असं त्यांच्या टिफिनसाठी बनवलेलं. आणि त्याच्यानंतर सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा पूजा करायची होती, त्याच्यामुळे हे टिफिन वगैरे बनवायच्या आधी मी सगळा बाहेरचा पोर्च तसंच घरातले सगळं डायनिंग टेबल वगैरे बाजूला सरकून सगळी साफसफाई पहिल्यांदा करून घेतली घरातली, की जी साफसफाई मी नेहमी विहान स्कूलला गेल्यानंतर करते, पण आज विहानला पण स्कूलला सुट्टी होती आणि घरात पूजा पण करायची होती, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लवकर करणं गरजेचं होतं आणि त्याच्यासाठी लवकर उठणंही गरजेचं होतं. म्हणून मग आज आम्ही लवकर उठलो होतो. उठल्यानंतर मग ही सगळी क्लिनिंग वगैरे माझी चालूच होती. त्याच्यानंतर डोर वगैरे पुसणं ह्या सगळ्या गोष्टी, आणि विहान झोपलेला होता त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करायला मध्ये त्याची लुडबुड नव्हती, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी अशा पटपट करता येत होत्या. तर मी इकडे डोर वगैरे सगळं पुसून घेत होते. बाहेरचा पोर्च वगैरे पुसायला ती बाई येते, पण ती उशिरा येते आणि मला रांगोळी वगैरे त्या सगळ्या गोष्टी सकाळी सकाळीच काढायच्या असतात नेहमी, त्याच्यामुळे मग मी ते सकाळी सकाळी सगळं क्लीन करून घेते. तर या ठिकाणी आता दारांना झेंडूचे फुलांचं तोरण वगैरे पण लावायचं होतं, कारण की विहान नंतर उठला असता तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या राहून गेल्या असत्या. मी चेअरवर चढले की त्याला पण मग चेअरवर चढायचं असतं, मी हार लावत असले की त्याला पण हार लावायचे असतात, त्याच्यामुळे मग मी तो उठण्याच्या आधी होईल तेवढं पटकन ह्या सगळ्या गोष्टी करून घेत होते, की जेणेकरून मग दिवसभर मला त्याला वेळ देता येईल आणि बाकीच्या गोष्टी तर असतातच लहान मुलं असली म्हणजे. तर या ठिकाणी मी दरवाजाला तोरण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लावून घेतल्या. बऱ्याच वेळा असं होतं की एखादा सण असेल तर खूप उत्साह असतो, कामं तर भरपूर असतात आणि जरी आपली तब्येत वगैरे बरी नसली किंवा कुठली गोष्ट आपल्याच्याने होत नसली तरी पण आपोआप जोश येतो हे सगळ्या गोष्टी करायला, म्हणजे अर्थात त्याला आवड असेल तर. आणि प्रत्येकाच्याच घरी अशीच दसऱ्याच्या दिवशी सकाळी सकाळी धावपळ चालू असेल, जशी की आत्ता आमची चालू आहे.
आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पहिल्यापासून करायचो आणि आता पण करतो. आणि लहान मुलं जर घरात असतील तर ते पण आपलं बघून ह्या गोष्टी शिकतात, मग त्यांना पण समजतं की हा सण आहे. गावाकडं कसं पूर्वी सण खूप उत्साहात साजरे केले जायचे, त्याच्यामुळं त्या गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळायच्या. पण आता शहरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे सगळेजण करतात, पण तरी पण पहिल्या इतक्या आता ह्या गोष्टी साजऱ्या होत नाही, कुठले सण साजरे होत नाही. त्याच्यामुळे मुलांना सण येऊनही जातात तरी कळत नाही हा सण म्हणजे त्या सणाचं महत्त्व वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कळत नाही. त्याच्यामुळं म्हणजे मला असं वाटतं प्रत्येकाने प्रत्येक सण हा साजरा केला पाहिजे आणि तोही खूप उत्साहाने साजरा केला पाहिजे. सणाच्या दिवशी लवकर उठलं पाहिजे. इतर दिवशी तर आपण उशिराच उठतो, सगळी कामं उशिराच करतो, पण सणाच्या दिवशी तरी ॲटलिस्ट आपण सकाळी लवकर उठून ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या पाहिजे. कारण आपण ज्या गोष्टी करतो तेच आपले लहान मुलं पण शिकत असतात, बघत असतात आणि त्याच्यातून त्यांना पण नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळत असतात. तर दसरा आणि दिवाळीला मी अशा पद्धतीने दरवाजामध्ये हे स्टिकर्स वगैरे लावते. दिवाळीला वगैरे तर नंतर मग हे परत मी चेंज करते. आता सध्या दसऱ्याच्या दसरा आहे तर मग मी दसऱ्याच्या हेतूने हे सगळे स्टिकर्स आणायला सांगितलेले विहानच्या बाबांना, तर ते घेऊन आलेले. तर आता सध्या विहान झोपलेलं, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित करता येत होत्या. आणि तर हे सगळं मी करून घेते आणि त्याच्यानंतर परत बोलते. तुम्ही पण नक्की दिवाळीला, आता दसऱ्याला जरी असे स्टिकर्स वगैरे लावले नसतील तर दिवाळीला नक्की असे स्टिकर्स वगैरे लावा की जेणेकरून खूप छान वाटतं असे स्टिकर्स लावल्यानंतर. डोरवरती वगैरे पण शुभ लाभचे वगैरे स्टिकर्स मिळतात, ते पण लावले तरी खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. तर बघू शकता किती छान वाटतंय. आणि इकडे बाहेर डोरला जे हार वगैरे लावले ते आम्ही फुलं घरी विकत आणून त्यांचे हार बनवलेले आहेत. तर आता या ठिकाणी मी काढत आहे रांगोळी आणि विहान अजूनही झोपलेला आहे. तर बघू शकता डोरवरती खूप छान वाटतं हे अशा पद्धतीने स्टिकर लावले तर, आणि ते वर्षानुवर्ष राहतात, परत चेंज करायची गरज पडत नाही लवकर. आता ही पावलं वगैरे जी आहेत ती ज्यावेळेस आम्ही पाच सहा वर्षापूर्वी इथे राहायला आलो होतो त्यावेळेस पूजा करताना चिटकवली होती, तरी ती अजूनही तेवढीच फ्रेश आहेत. कारण की डेलीच्या डेली उंबरा मी म्हणजे उंबरा वगैरे व्यवस्थित स्वच्छ पुसून घेते. म्हणजे असं पूर्वीच्या काळी म्हणायचे उंबऱ्याची पूजा करणं हे खूप शुभ असतं, त्याच्यामुळे मग मी जरी माझी धावपळीची लाईफ जरी असली तरी पण वेळात वेळ काढून डेलीच्या डेली उंबरा वगैरे पुसून घेते आणि त्याच्यावर हळदी कुंकू वाहून बाजूला लक्ष्मीची उंबऱ्याच्या बाहेरच्या साईडने लक्ष्मीची पावलं वगैरे काढते दररोजच्या दररोज.
आणि भले लहान मुलं वगैरे जरी असली घरामध्ये तरी पण मग सकाळी उठलो आपण लवकर तर त्याला जास्त वेळ लागत नाही, एक दोन मिनटामध्ये त्या गोष्टी होतात. आणि भरपूर मोठमोठ्या सोसायट्यांमध्ये बऱ्याच वेळा बाहेरचं पोर्च वगैरे पुसायला मग कामवाले बाई वगैरे येतात, पण त्या त्यांच्या टायमिंगनुसार येतात, कारण त्यांचा टायमिंग साडेनऊचा वगैरे असतो कामावर येण्याचा.
इथं पीस दिले दोन. ओके.
त्याच्यानंतर त्या येतात, त्याच्यानंतर त्या पुसतात. पण मग त्याच्यानंतर मग आपण रांगोळी वगैरे कधी काढणार, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी सकाळी लवकर उठूनच करते. तर विहान अजूनही झोपलेला होता आणि या ठिकाणी भाजी शिजत होती. घरातली सगळी क्लिनिंग वगैरे झालेली आणि आता सात पण वाजले नव्हते सकाळचे, कारण आम्ही सकाळी पहाटे उठलो लवकर, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लवकर झाल्या होत्या. आणि इकडे भाजी बाजूला शिजत होते, अजून मला चपाती वगैरे बनवायची होती टिफिनसाठी, पण ह्यांना पूजेसाठी ताट आणि तांब्या लागणार होता म्हणून मग मी ते घासून वगैरे दिलं.
श्रीभगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखमश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्य वेद स वेदवित्. अधश्चोर्ध्वं प्रसृता तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रबाला. अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. न रूपमस्य तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा. अश्वत्थमेनं सुविरूढमूलमसङ्गशस्त्रेण दृढेन छित्त्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये. यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी निर्माणमोहाजितसङ्गदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्तकामा द्वन्द्वैर्मुक्ता सुखदुःखसंज्ञैर्गच्छन्ति मूढा न पद्मव्यन्तर. न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः. मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. शरीरं यद्वाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः. गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाशया. श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च. अधिष्ठाय मनश्चाय विषयानुपसेवते. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं. विमूढा पश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. यदन्तो योगिनश्चैनं पश्यन्ति आत्मन्यवस्थितं. यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं. यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ यामिह मोजसा.
बघा.
पुष्पां चौषधि सर्वा सोमो भूत्वा रसात्मका. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता. प्राणाप्राणसमायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधं. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मतः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च. वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेव चाहं. द्वामिमौ पुरुषौ लोके क्षरश्चाक्षर एव च. क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. उत्तमपुरुषस्तन्य परमात्मनैकदारुताः.
यो लोकमय ब्रह्मविश्व बिभर्तस्येश्वर यस्माक्षरमति अपि च उत्तम अतोऽस्मि लोके वेदे च कथितो पुरुषोत्तम.
स्वस्तिक काढा ना खाली.
यो मामेवमसम्मूढो जानाति पुरुषोत्तम स सर्वगतिम सर्वभावेन भारत.
अष्टगंध पाहिजे का अजून?
इति गुह्यतमं शास्त्र वेदमुक्तमया नघ. एतद्बुद्धान्तिमा उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रेण श्रीकृष्णार्जुनसंवादे पुरुषोत्तम योगो नाम पंचदशोऽध्यायः. हरि ओम. शांती शांती. श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बनौ रघुवर विमल जसु जोदायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधाम, अंजनी पुत्र पवन सुत नाम. महावीर विक्रम बजरंगी,
हळदी कुंकू देऊ का?
कुमति निवार सुमति के संगी.
हळदी कुंकू
कंचन बरन बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन.
हो, मधोमध ठेवा चौरंगाच्या पुढं. लांब ठेवा ना अभि, कशाला काही पेटलं बिटलं तर काय करायचं.
काय नाही, आता चाललो ऑफिसला.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
<laughs> अगरबत्ती लागन डोक्याला.
ओम लक्ष्मी नमः सरस्वती नमः. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, मूले तु गोविंद प्रभाते करदर्शनम. ओम शांती शांती. गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. पापो न पापकर्माणा पापात्मा पाप संभव त्राहिमा पापस्य सर्व पापहरा भव. हरि ओम शांती शांती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम भास्कराय नमः, खगाय नमः, रवये नमः, सूर्याय नमः. हरि ओम शांती शांती शांती. ओम चंद्राय नमः. चला येतो मी.
ओके, तुम्हाला दिले तिथं श्रीखंडन ते. ओके,
हम्म.
Bye bye.
फ्रीजच्या कप्प्यात एक प्लास्टिकची पिशवी डब्याची दे. का म्हणजे काय ऑफिस आहे, सुट्टी आहे का आज? सुट्टी लवकर येणार असेल तर कायला एवढा लावा लावा मला घेऊन चाललो असतो.
नाही, दरवर्षी सुट्टी असते म्हणून म्हणलं.
हा पण यावर्षी नाही.
वाटतं पाया बिया पडता का काय माझ्या?
कशी बाकी.
हो, ते निघतच नाही. त्याला कॉलिन ते घेऊन या ना लिक्विड. सकाळी किती वाजता उठले, रात्री झोपलेच नाही, तरीसुद्धा एवढी क्लिनिंग करून परत पूजा करताना एवढा पसारा झालाय सगळा. विहान तिकडं पुढं जाऊन बसलाय, दीदीकडं गेलाय तो त्याच्या आतूकडं. हा वि विहान टी व्ही बघतोय. चला आता माझी फरशी वगैरे झाली आहे पुसून. आता विहान बेडवर झोपला होता, त्याच्यामुळे इकडचं राहिलंय सगळं आवरायचं. आणि हॉल पण क्लीन करून झालाय. आता राहिले किचन. किचनमध्ये भरपूर पसारा आहे. इकडं चपाती वगैरे बनवतीये. यांना खायची पुरणपोळी.
चला येतो तुझ्या गाडीला तो हा स्वस्तिक बिस्तिक काढ, गंध पाच आणि हार घाल.
पिठाच्या हातात.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा. माझी फॅन
रोज द्यायचा तो देऊन टाकतो ते किती देते.
सुटलंय वाटतं. सोनं नाही ना काकांना द्या. आंघोळ झाली का बघा आधी, नाही तर द्या.
ए जा घरी, चल नाश्ता करायला.
चिक्की खाली ठेव. चिक्की खाली ठेव, मांडीवर मांडीवर ठेव. हम्म. टेकून
नमस्कार.
झालं. पाया पड माझ्या.
नमस्कार.
जाऊ आता. आता दोघांना पण आंघोळ्या घातल्या. इकडं नाही, बस इथपर्यंतच ठेवायचं. आता इकडं कोण आलं रे आता? बघ रे कोण आलं. थांब, कोण आलं बघू दे मला. सरक, उठ. ये.
माझे बुक्स पाहिजे होते.
हे काय? हो,
विहान काय करतोय?
रांगोळी काढते. थांब, तुझ्या पेन्सिल घेऊन जा.
ठीक आहे. माझी ती ब्लू वाली पेन्सिल
आहेत ना, ती पण तुझ्याकडेच होती ना बाळा, याच्यातच होती बघ, याच्यातच होती.
आता जाऊ दे काढलं. विहान ते फोटो काढतात का?
हम्म.
त्याने हे फोर काढलं का?
ओ स्वस्तिक काढलं ना त्याने.
मी पण
तिथं नाही, इथं ठेव. आता ह्या लाईनवरती, ही लाईन आहे ना, ह्या लाईनवर कर. नीट नीट कसं असं.
रे आमचे आमचे
थांब ना, फुलं शोधू दे ना मला. हो तुमचंच आहे.
आता तिकडं तिकडं असं असं हे बघ, असं तिकडं ठेव. इथे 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 मोठं फुल घे. अजून मोठं फुलावर घे, मोठं घे, हे खालचं घे मोठं. हे ठेव इथे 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 ठेव इथे. झालं झालं झालं, स्वस्तिक रेडी झालं. बस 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 बस. आता हात नको लावू, उठ. आता मी बाबाला आल्यावर सांग ना माझ्या विहाननी रांगोळी काढली. आता इकडं काढू, चल उठ ना, उठ, तिथं जागा दे, चल. अरे ते कशाला काढतो आता, ते झालं ना कम्प्लीट. दरवाजा लावून घे, मच्छर आत यायला लागले. दरवाजा लाव, जाऊ नको इकडे. विहान विहान
बघ.
बाय.
बाबा
हम्म.
ये
सब्जी.
सब्जी बिस्किट
हम्म. बिस्किट नाही ते मसाला आहे. बिस्किट नाही बाळा.
एक्सक्यूज मी.
तांदूळ
आणि बॅग मध्ये काय आहे?
बॅग मध्ये काय नाही बाळा, काय आणतो तू?
बरोबर.
कुठे त्या ते धर चॉकलेट. जा बस तिकडं. वा वा वा.
तुम्हाला चेंजेस नाही वाटत एवढं डेकोरेशन वगैरे सगळं व्यवस्थित मी ठेवलंय परत.
चॉकलेट खातात.
हम्म, का ते सगळं बुक्स वगैरे सगळे व्यवस्थित ठेवले.
हम्म. हम्म. हम्म.